आहे निरंतरी जनीवनी जनीवनी हरी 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 जनीवनी जनीवनी हरी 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 जनीवनी जनीवनी हरी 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 हरी. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हे मी बोलत नाही, वेद व्यास स्वतःच्या मुखातून बोलतायत की जनीवनी हरी आहे निरंतरी. जसा तुमच्या प्रत्येकामध्ये माझा हरी आहे, तसा बाबांनो या वृक्षामध्ये, वेलीमध्ये, या निसर्गामध्ये सुद्धा माझा हरी आहे. आणि म्हणून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये वृक्षांचं रोपण, संवर्धन हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून बाबांनो आमची माऊली म्हणतायत, अहो चहू देहा ग्रासी व्याला तत्वे तत्वेसी हरी विराटेसी एक वृक्ष. माझा हरी विराट वृक्षामध्ये मला दिसतोय आणि तो मला विराट रूपाचं दर्शन घडवतोय. कोणत्या? वडाच्या, पिंपळाच्या, आंब्याच्या. आणि बाबांनो आम्ही वृक्षारोपण गावाकडे करतो, पण शोची झाडं लावतो आणि गावभर सांगत सुटतो मी झाडं लावली, वृक्षारोपण केलं. पण बाबांनो कोणती झाडं लावायला पाहिजे हे ज्ञान सुद्धा आम्हाला शिकल्याशिवाय कळत नाही. फास्ट ऑक्सिजन वायू देणारी झाडं कोणती आहेत याचा थोडासा अभ्यास करा आणि मग आपल्या गावामध्ये वृक्षारोपण करा. कारण झाडे जगवा. झाडासाठी काय पण आमच्या माऊलीने आम्हाला सांगितलंय, अहो चहू देहा ग्रासी व्याला तत्वे तत्वेसी. वृक्षच वृक्ष नाही व्हायचंय, तर संपूर्ण ज्ञान ज्यामध्ये आहे ते ज्ञान मला प्राप्त करून द्यायचंय, असं आमची ज्ञानाई माऊली आम्हाला सांगते. कारण सकल ज्ञानाचा भांडार कुठं आहे तर आमच्या ज्ञानराज माऊलींकडे आहे बाबांनो. आणि त्यांच्याकडून हे ज्ञान आम्हाला सगळ्यांना प्राप्त करून घ्यायचं असेल तर बाबांनो शिकणं फार महत्वाचं आहे. साक्षरता आमच्यासाठी फार महत्वाची आहे. अहो ज्ञान देव म्हणे वृक्ष ही वृक्ष सोनी नसणे सुमनी जैसे. जसं माझ्या नवऱ्याचं मन बघा किती सुमनी आहे, सुंदर असं मन आहे.